Welcome from one to another video. हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण फक्त दोन महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्या संदर्भात बोलणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे एक बिंदू आणि एक पद, याचा खरोखर फायदा होणार आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे पन्नास पसंतीक्रम. पन्नास पसंतीक्रम मोजकेच आहे आणि त्याच्यामुळे अडचणी वाढणार आहेत हे मात्र नक्की आहे. कशा पद्धतीने हे दोन मुद्दे जे आहेत खूप महत्त्वाचे आहे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये, त्या संदर्भात महत्त्वाची माहिती जी आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ जो आहे मिस करू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईड्स नोटिफिकेशन बेल ऑलवर सेट करा आणि हा हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, कारण की यामध्ये इन्फॉर्मेशन जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे एक बिंदू आणि एक पद. ॲक्च्युली हा ही जी सुधारणा आहे यावर्षी शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये केली गेलेली आहे. याचा अर्थ असा आहे, एखादा उमेदवार एकदा निवडल्यानंतर त्या उमेदवाराला परत संधी मिळणार नाही. हा मुद्दा तसा बघितला तर फायद्याचा आहे, पण मात्र या मुद्द्यामुळे जे आहे काही उमेदवारांच्या मनामध्ये हा संभ्रम आहे की दोन हजार tait exam दोन हजार बावीस ज्यावेळेस झाली आणि ज्यावेळेस तीस हजाराच्या आसपास, अगोदर एकवीस हजाराची पदभरती झाली, नंतर नऊ दहा हजाराची पदभरती झाली, म्हणजे तीस बत्तीस हजार पर्यंत पदापर्यंत पदभरती झाली दोन हजार बावीसची. आणि त्याच्या अगोदर सुद्धा काही जे आहेत शिक्षक जे आहेत लागलेले असतील. मग जे शिक्षक सद्यस्थितीमध्ये शिक्षण सेवक या पदावर रुजू आहेत आणि ज्यांनी सुद्धा tait exam दोन हजार पंचवीस दिलेली आहे स्वतःच्या जिल्ह्यामध्ये वापस येण्यासाठी किंवा शिक्षक भरतीमध्ये चांगल्या ठिकाणी नोकरी मिळवण्यासाठी, मग उमेदवारांच्या मनामध्ये संभ्रम हा आहे की हे उमेदवार कदाचित या भरती प्रक्रियेमध्ये तेच उमेदवार कदाचित निवडले जाऊ शकतात आणि त्याच्यामुळे ते जर उमेदवार निवडले गेले तर त्यावेळेस मात्र जर उदाहरणार्थ एखाद्या उमेदवाराला चांगले ठिकाण किंवा चांगली जागा जी आहे किंवा चांगली पोस्ट मिळाली नाही तर तो उमेदवार तिथे जाणार नाही, तिथली जागा जी आहे परत रिक्त राहील. म्हणजे एखाद्या उमेदवाराची मेरिट लिस्टमध्ये नाव येईल, निवड होईल, पण तो उमेदवार तिथे जाणार नाही, त्याच्यामुळे ती जागा रिक्त राहील. त्याच्यामुळे एक बिंदू एक पद ही सुधारणा जरी केली असली तरी सुद्धा त्याचा फायदा जो आहे काही ठिकाणी मात्र उमेदवार परत परत निवडले जातील. म्हणजे जे उमेदवार ऑलरेडी शिक्षक आहेत त्यांना संधी दिल्या जाईल किंवा तेच निवडले जातील. त्याच्यामुळे बाकीच्या उमेदवारांना असं वाटतंय की या गोष्टीचा जो आहे खरोखर नुकसान होणार आहे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये. आता या पॉईंटमध्ये या गोष्टीमध्ये काही सत्यता आहे, काही गोष्टी ज्या आहेत याच्या थोड्या अपोजमध्ये आहे. सत्यता कोणती आहे बघा. आता जे उमेदवार मागच्या पदभरतीमध्ये सिलेक्ट झाले असतील तर त्या उमेदवारांना खरोखर यावर्षी सुद्धा जे आहे चांगल्या पद्धतीचेच मार्क असतील काही उमेदवारांना आणि त्या उमेदवारांची खरोखर पुन्हा एकदा जे आहे निवड होण्याची शक्यता आहे. पण यामध्ये हे सुद्धा सत्यता आहे की काही असे उमेदवार नवीन उमेदवार आहे ज्यांना सुद्धा चांगला स्कोअर आहे आणि त्यांना नवीन शिक्षक पदभरतीमध्ये जे आहे नव्यानं संधी मिळणार आहे. म्हणजे असे उमेदवार ज्यांना आतापर्यंत शिक्षक म्हणून त्यांची नियुक्ती झाली नाही पण त्यांना सुद्धा शिक्षक भरतीमध्ये यावर्षी स्थान मिळू शकतं. हा पहिला महत्त्वाचा मुद्दा होता. आता बोलूया दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि जो खूप कॉन्ट्रोवर्शियल आहे तो आहे पन्नास पसंतीक्रमाचा. उमेदवारांचं असं म्हणणं आहे की पन्नास पसंतीक्रम जे आहे, मी पहिले अगोदर हे सांगतो की काही थोडक्या उमेदवारांचं म्हणणं आहे, थोड्या उमेदवारांचं, की आम्हाला फक्त पन्नास पसंतीक्रम पाहिजे जेणेकरून योग्य पसंतीक्रम किंवा फक्त मोजके पसंतीक्रम द्यायचे आणि जिथे आम्ही जाणार आहोत त्याच ठिकाणी आम्ही पसंतीक्रम देणार आणि तिथे आमची निवड होणार.
पन्नास पसंतीक्रम जे आहे ते. पण पंच्याहत्तर टक्के उमेदवारांचं असं म्हणणं आहे की पन्नास पसंतीक्रम नको, पसंतीक्रमाची जी अट आहे ती पन्नास पसंतीक्रम न ठेवल्यामुळे किंवा पन्नास पसंतीक्रम ठेवू नये, त्याऐवजी पसंतीक्रम अनलिमिटेड पाहिजे. म्हणजे थोडक्यात एखादा उमेदवार आहे, पूर्ण जाहिराती त्या उमेदवाराला दिसतील तर त्या उमेदवाराला प्रत्येक जाहिरातीला पसंतीक्रम देता आली पाहिजे, जेणेकरून एखाद्या उमेदवाराचा स्कोअर ॲव्हरेज जरी असला किंवा जेमतेम स्कोअर जरी असला तरीसुद्धा शिक्षक भरतीमध्ये निवड होण्यासाठी त्या उमेदवाराने जर सर्व ठिकाणी पसंतीक्रम दिले तर कोणत्या ना कोणत्या ठिकाणी त्या उमेदवाराची निवड होण्याची शक्यता दाट असते किंवा त्या उमेदवाराला जास्तीत जास्त ठिकाणी जे आहे संधी मिळेल जर पसंतीक्रम अमर्यादित असतील तर. पण मात्र जर पसंतीक्रम पन्नास असले किंवा मोजके असले तर त्यावेळेस मात्र एखाद्या ॲव्हरेज स्कोअर असणाऱ्या विद्यार्थ्याला वाटेल कोणत्या ठिकाणी पसंतीक्रम द्यायचे आणि कोणत्या ठिकाणी पसंतीक्रम द्यायचे नाही. उदाहरणार्थ जास्तीत जास्त उमेदवारांचा जो स्कोअर आहे तो आहे शंभर ते एकशे वीस किंवा एकशे तीसच्या आसपास. मग असे उमेदवार जे आहेत ते विचार करतील पन्नास पसंतीक्रम नेमके कुठे कुठे वापरायचे, कारण स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, जिल्हा परिषदा असतील, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था, त्याच्यामध्ये अनुदानित, अंशतः अनुदानित किंवा विनाअनुदानित, सोबत सोबत समाज कल्याण विभाग आणि आदिवासी विभाग या सगळ्यांमध्ये जर पन्नास पसंतीक्रम द्यायचे असतील तर फक्त जिल्हा परिषद जर मोजल्या आपण तर जवळपास आपल्या महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत प्रत्येक जिल्ह्याची जे आहे काही ना काही थोडं थोडं पोस्ट जे आहे ते येणार आहेत. मग त्याच्यानुसार तुम्ही पसंतीक्रमाची संख्या बघा आणि सोबत सोबत मनपा नपाच्या जागा सुद्धा येणार आहे. सोबत सोबत असं नाही की विदाऊट इंटरव्ह्यूसाठी फक्त एवढेच येतील, विदाऊट इंटरव्ह्यूसाठी मोठमोठ्या संस्थांच्या सुद्धा जागा येतील, समाज कल्याणच्या सुद्धा जागा येतील, आदिवासी विभागाच्या सुद्धा जागा येतील. मग विदाऊटमध्ये पन्नास पसंतीक्रम खरोखर आपल्याला पुरणार का किंवा सर्व ठिकाणी आपण पसंतीक्रम देऊ शकणार का? त्याचं उत्तर आहे नव्याण्णव टक्के किंवा याचं उत्तर शंभर टक्के म्हणलं तरी चालतं की शंभर टक्के आपण सर्व जाहिरातींना पसंतीक्रम देऊ शकणार नाही. फक्त आपण काही जागांना पसंतीक्रम देऊ शकणार आहोत, पन्नास पसंतीक्रम जे आहे ते, आणि त्यामध्ये आपली निवड झाली तर आपलं नशीब जे आहे चांगलं आहे की आपण शिक्षक भरतीमध्ये निवड होईल आपली. आणि जर समजा आपण काही ठिकाणी उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी मेरिट जास्त लागेल तर एखाद्या ठिकाणी मेरिट कमी लागेल. फॉर एक्झाम्पल ज्या ठिकाणी जास्त जागा रिक्त आहे तिथे जर सर्वच उमेदवारांनी पसंतीक्रम दिले तर त्यावेळेस मेरिट जास्त वाढेल, कॉम्पिटिशन जास्त असेल. पण मात्र एखादी अशी जागा किंवा अशी ठिकाण जिथे रिक्त संख्या कमी आहे पण मात्र खूप कमी विद्यार्थ्यांनी तिथे पसंतीक्रम दिले किंवा प्रिफरन्स दिले तर त्यावेळेस तिथे मेरिट जो आहे कमी लागेल. म्हणजे थोडक्यात पन्नास पसंतीक्रम किंवा मोजके पसंतीक्रम जर दिले तर याचं नुकसान जे आहे विद्यार्थ्यांना होऊ शकतं येणाऱ्या शिक्षक भरती येणारी शिक्षक पद भरती पंचवीस सव्वीस मध्ये. ठीक आहे, आता एक गोष्ट अजून सांगतो, जर समजा शासनाने या गोष्टीमध्ये सुधारणा केली, जर समजा पन्नास पसंतीक्रम न ठेवता पसंतीक्रम अमर्याद किंवा अनलिमिटेड ठेवले तर त्यावेळेस उमेदवाराला जाहिरातीसुद्धा सर्व दिसतील आणि सर्व ठिकाणी उमेदवार पसंतीक्रम देऊ शकेल. कारण काही विद्यार्थी असे सुद्धा आहे की जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये किंवा कुठेही नोकरी करायला तयार आहे, फक्त त्यांना शासकीय नोकरी किंवा शिक्षक म्हणून निवड होणं खूप आवश्यक आहे. तर अशा उमेदवारांसाठी मात्र हा जो नियम आहे पन्नास पसंतीक्रमाचा हा मात्र त्यांच्यासाठी धोकादायक आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये शासनानं पन्नास पसंतीक्रमासंदर्भात खरोखर योग्य तो निर्णय घ्यावा आणि पन्नास पसंतीक्रम किंवा लिमिटेड प्रिफरन्स जे आहे त्याच्यामध्ये थोडा बदल करून किंवा त्याच्यामध्ये अनलिमिटेड प्रिफरन्स करता येतील का, आणि ही सुद्धा सुधारणा करावी. जर समजा अनलिमिटेड प्रिफरन्स होत असतील तर ही सुद्धा सुधारणा करण्यात यावी. जर शासनाला असं वाटत असेल की सर्व उमेदवार सर्व ठिकाणी पसंतीक्रम देतात त्याच्यामुळं काही ठिकाणी उमेदवार जात नाही आणि जागा रिक्त राहतात, तर शासनानं त्यासाठी एक गोष्ट करायला पाहिजे. जर एखादा उमेदवार निवडला तर त्यानंतर त्या उमेदवाराची पूर्ण आयुष्यभरासाठी जे आहे त्याला पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक म्हणून नियुक्त होता येणार नाही जर त्याची निवड झाली आणि तो एखाद्या जागेवर रुजू झाला नाही तर. अशा प्रकारची अट जी आहे शिक्षक भरतीमध्ये टाकावी, जेणेकरून कोणत्याही उमेदवाराला जे आहे त्याचा नुकसान होणार नाही. म्हणजे एखाद्या उमेदवाराला तिथे जायचंय तिथेच तो पसंतीक्रम देईल, अन्यथा दुसऱ्या ठिकाणी पसंतीक्रम देणार नाही. आणि जो गरजू विद्यार्थी किंवा ज्याला गरज आहे शिक्षक नोकरीची तो मात्र सर्व ठिकाणी पसंतीक्रम देईल आणि जिथे नोकरी लागली तिथे सुद्धा तो जाईल आणि जॉईनिंग सुद्धा होईल किंवा जॉईन सुद्धा होईल. म्हणजे शिक्षकाची सुद्धा कमतरता होणार नाही, पद सुद्धा रिक्त राहणार नाही आणि सर्व अभियोग्यधारकांना न्याय मिळेल. अशा प्रकारे ही माहिती होती आणि I hope हा जो व्हिडिओ आहे किंवा ही जी इन्फॉर्मेशन आहे खूप महत्त्वाची होती आणि पूर्ण गोष्टी समजून ॲनालिसिस करून आणि पूर्ण गोष्टींचा इम्पॅक्ट जो आहे शिक्षक भरतीवर कशा पद्धतीने होऊ शकतो या संदर्भात हा व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमचा जो अभिप्राय आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. शिक्षक भरती संदर्भात अजून महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा जॉईन करा किंवा सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye. आणि हा जो व्हिडिओ आहे हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त हाईप करायला विसरू नका, कारण तुम्ही व्हिडिओला हाईप केलं तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत किंवा व्हिडिओला जर लाईक केलं, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका, कारण की व्हिडिओ हाईप केला तर त्यावेळेस मात्र जे आहे जास्तीत जास्त अभियोग्यधारकांपर्यंत जे आहे हा व्हिडिओ जास्त रेकमेंड केला जाईल. Thank you so much, take care, bye bye.